शून्यातून शिखराकडे – माणुसकीचं अकोलेतील मूर्त रूप. मारुतीशेठ भिंगारे यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. ज्यांच्या वाटचालीत मेहनतीचं स्वप्न, प्रामाणिकपणाचं बळ आणि समाजासाठी असलेली खरी आस्था दिसते, अशा मारुतीशेठ भिंगारे यांचा आज वाढदिवस. व्यवसायाची सुरुवात एका छोट्याशा जागेतून, तोंडात गोडवा, वागण्यात नम्रता आणि चेहऱ्यावर नेहमीच हास्य या सर्व गुणांनी नटलेली माणूस नावाची मोठी उंची त्यांनी गाठली आहे. विठ्ठल लॉन्स हे फक्त लग्नासाठीचे स्थळ नाही, तर गोरगरिबांसाठी दिलासा देणारी जागा आहे. कधी कमी दरात लग्नाच्या सोयीसाठी, तर कधी कृषी प्रदर्शनासाठी शेतकऱ्यांना मोकळं मैदान देणारी माणुसकीची जागा. व्यवसाय एका बाजूला, शेती दुसऱ्या बाजूला, पण माणूसपण सतत मध्यभागी. हे सूत्र त्यांनी आपल्या आयुष्याच्या प्रत्येक पावलावर जपले. गरीब शेतकऱ्यांच्या घरात कन्यादानाची भांडी मोफत पोहोचवणारे अशा दानशूरतेला शब्द कमी पडतात. त्यांच्यासाठी पैसा कधीही सर्वोच्च नव्हता. माणूस हीच त्यांची खरी कमाई होती, आहे आणि राहीलही. मारुती शेठ, आपल्या निरलस सेवेस, माणुसकीला आणि कार्याला आमचा मनपूर्वक नमस्कार. आपल्या पुढील आयुष्यासाठी उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य आणि अजून मोठ्या समाजहिताच्या संधी लाभो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
ग्रामीण तरुणांसाठी सुवर्ण संधी. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन, अकोले नर्सिंग कॉलेजमध्ये प्रवेश सुरू. विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना आरोग्य क्षेत्रात करिअर घडवण्याची उत्तम संधी. कमी खर्चात उत्कृष्ट शिक्षण, 100% नोकरीची हमी आणि अनुभवी मार्गदर्शन. ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्णद्वार आहे. GNM कोर्ससाठी प्रवेश सुरू. जागा मर्यादित. मोफत मार्गदर्शन, उत्तम हॉस्पिटल सुविधा, मुलींना वसतिगृह, नोकरीची हमी. वेळ घालवू नका, आजच संपर्क करा. 9420856016, 9309145909 आणि 9623927177. पहिला विश्वास, शेवटची आशा. हरिश्चंद्र मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल, अकोले. सर्पदंश व इतर विषबाधा, डायलिसिस, लॅबवर ब्लड स्टोरेज, रक्तसाठा, स्त्रीरोग, बालरोग, 24 तास सेवा, स्वच्छ व सुसज्ज सुविधा, कॅशलेस उपचार, महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत रुग्णसेवा. Doctor M. K. Bhandkoli, doctor सौ ज्योती भांडकोळी. GNM कॉलेजचे ॲडमिशन सुरू. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन, आरोग्य सेवेची सुरुवात इथूनच. हरिश्चंद्र हॉस्पिटल, जीव वाचवण्याचं ठिकाण. संपर्क 9226526016.